पिकनिकला निघालोय, पण हाराने बोलल्याप्रमाणे पाऊस भरपूर पडायला लागलाय बघा. अरे
गोव्याला जाणारच आम्ही. आम्ही एवढं एवढं जरी बुडालो ना तरी गोव्याला जाणार म्हणजे जाणार.
किती पण पाऊस पडला तरी
कारण की मी ऑफिसला सुट्टी टाकले, ते आता कॅन्सल नाही करता येणार.
असा झाले आणि सर्व आता एकत्र आलेत सर्व गाडीमधले.
आणि आता जेवायला बसलेलो आहे आम्ही. आता जेवण आम्हाला घेऊन आलेले आहेत घरून.
हे बघा, आपल्या मित्रांनी सर्वांनी जेवायला आणले
भाकर गरम करून
हेमंत हेमंत पाटीलने जेवण घेऊन आलेला आहे आपल्याला.
आपल्यासाठी. तर
इकोल याच्या इकोल.
चांगले.
बघताय Ganpati बाप्पाचं मंदिर आहे. समुद्र पूर्ण पावसाने खवळलं पूर्ण. आणि आम्ही बघा छत्रीमध्ये कसे चाललो तिघ जण. <laughs> पाऊसच भरपूर पडतोय.
खूप पाऊस आहे, खूप आहे.
हे बघा, तर बघूया आता. दर्शन घेऊन आलोय आणि संदीप भाईने आमच्यासाठी नारळ पाणी घेतलाय.
संदीप भाईने घेतलं परत.
हे बघा, चला स्पॉन्सर बाय भेटला आम्हाला आज नारळ पाणी.
धन्यवाद, धन्यवाद भाई.
संदीप भाई आभार आहे. तसं आम्हाला नेहमी सहकार्य करतात संदीप भाई.
पण पाणी नाही पिलं, दुपारीपासून पाणी नाही पिलं, आता नारळ पाणी
त्यांचं
आई आई हे नारळ पाणी दिला, थांबा असतीच.
पितोय.
मेन आपलं भैरी देवाचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि आज आपण निघालोय गोव्याला फिरायला. आज काल एकविरेला होतो आणि सकाळी सकाळी लवकरच निघालोय. बघता आपली मागे गाडी तयार झाली आता. सर आता आपण जाणार आहे एकविरेला. 2-3 दिवस आपण गोव्यामध्येच फिरणार आहे. तर चला कसा प्रवास होतोय बघूया. सो सकाळची दुसरी गाडी आपल्याला भेटली. हरेश, हा हेमंत आहे आणि इकडे बघा सर्व आपले इथं नाश्ता करायला आलेत.
वडापाव, वडापाव, तावडे वडापाव.
चालू
वडापाव खायचे आहेत आता. जो तावडे वडापाव बघूया कसे लागतात.
पीठाच पीठ पीठ
तावडे वडापाव, चटणी, मिरची नाही दिली त्यांनी.
चटणी पण पाहिजे. सकाळचे 9 वाजलेत आणि सर्व नाश्ता करायला आले बघा तावडे वडापावमध्ये.
पार्सल बिर्सल खाऊ. पैसे पहिला जेवायला पाहिजे.
आज कडक झोप घेऊ मस्त.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपण नाश्ता वगैरे केलाय. इथे तावडे वडापाव म्हणून फेमस आहे, तुम्ही गर्दी तर बघितली असेल. तर आता आपल्या गाडीमध्ये आहे समोर राकेश आहे, इकडे गाडी आता सध्या चालवतो हेमंत, आणि माझ्या बाजूला बसलाय भरतदा आणि विक्रांत, षटकारांचा बादशाह. तर मस्तपैकी आपण आता एन्जॉय करत पुढे जाणारच आहेत. आणि पुढे गाड्या आपल्या अजून आहेत सुद्धा, दोन गाड्या आहेत, त्याच्यामध्ये कोण कोण आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि कशी मजा येते शेवटपर्यंत बघत राहा आता गोव्याची सिरीज. तो चला,
वले तू तो अंगाला.
दुपारची वेळ झाली आणि सर्व आता एकत्र आलेत सर्व गाडीमधले.
आणि आता जेवायला बसलेलो आहे आम्ही. आता जेवण आम्हाला घेऊन आलेले आहेत घरून.
हे बघा, आपल्या मित्रांनी सर्वांनी जेवायला आणले
भाकर गरम करून
हेमंत हेमंत पाटीलने जेवण घेऊन आलेला आहे आपल्याला.
आपल्यासाठी.
इकोल याच्या इकोल
चांगले.
तर धन्यवाद.
पाटील आम्ही आलो घेऊन.
हे बघा, किशोरदास पण आहे सर्व, दुसरी गाडी पण आहे.
हरियाणी जेवण घेऊन आलेला आहे.
भाई धन्यवाद नाश्त्यासाठी आम्हाला पैसे दिल्याबद्दल.
संदीप भाईने भाकरी आणलेल्या आहेत.
त्यांचा तर काही हिशोब चालेल का माहित नाही गुड्डोन्याचा. चला जेवून घेऊ, जेवायची वेळ झाली दुपारची.
ए, काहीतरी काय भाकरी बरोबर सुक्या भाकरी खातोय हो बा.
तुम्ही या ना, चम्मच आहे ना.
काय काय दोन.
चला पुणे डबल रूम येते.
किती
पिकनिकला निघालोय पण हाराने बोलल्याप्रमाणे पाऊस भरपूर पडायला लागलाय बघा. अरे
गोव्याला जाणारच आम्ही. आम्ही एवढं एवढं जरी बुडालो ना तरी गोव्याला जाणार म्हणजे जाणार.
किती पण पाऊस पडला तरी
कारण की मी ऑफिसला सुट्टी टाकले, ती आता कॅन्सल नाही करता येणार.
असा रित्याने पण सुट्टी टाकले दुकानाला दोन्ही. हे बा, या गाडीत हेमंत आहे, भरत दादा आता यांनी गाडी चेंज केले, इकडे किशोर दादा आहे आणि इकडं रितेश. आणि रितेशच्या गाडी ही मस्तपैकी किया नवीन गाडी घेतली ती. चला भेटूया पुढं आता. आणि इकडं आपली गाडी आहे, मी पण आता गाडी चेंज केली. तर आता दुसरी गाडी आहे अक्षयची. तर अक्षय गाडी चालवतो, इथं संदीप दादा आहे, इथं पण संदीप दादा आहे आणि इथं मंगेश. 5 जणांची गाडी आहे. तर पाऊस तर भरपूर पडतो भाई, काय बोलशील?
काय करणार, मुडाप झालाय पावसामुळे, माहित आहे का?
पाऊस आता Ganpati चं दर्शन घ्यायचंच आपल्याला आज.
दर्शन तर घेणार, पण आता पाऊस बघ कसा, उन्हाळ्यात पाऊस कधी पडतो का?
मे महिना चालू आहे आणि पाऊस चालू झाला इथं. चला प्रवास कसा होतो पुढचा, आपण निघालो आता. भरपूरच पाऊस पडतो सकाळपासून.
तर मित्रांनो, जस्ट पोहोचलो आम्ही आता. रूम वगैरे आता मी बघितले, रूम पण मस्तच आहे. सो दाखवतो तुम्हाला थोडेफार. आणि सर्वजण आता तयारी करतायत. एक 6:30-7च्या दरम्यान आम्ही निघणार आहे दर्शनासाठी. जसे तयार होती तसे आजच्या आज आम्हाला दर्शन घ्यायचं आहे, कारण उद्या गोव्याचा सुद्धा प्रवास करायचा आहे. आता आपण Ganpatipule ला आहेच. सो कसा प्रवास होतोय किंवा काय हे तुम्हाला या व्हिडिओ नक्की बघायला भेटेल. सो पाऊस भरपूर पडतो आता, बघताय तुम्ही खिडकीमधून. मस्त फणसाचे वगैरे झाड आहेत तिथं. हे बघा, भरपूर पाऊस पडतोय सकाळपासून. क्लायमेट तर भरपूरच थंड आहे. तर कसा आपला दर्शन होत आहे ते तुम्हाला या व्हिडिओ नक्की बघायला भेटेल. सर्व मित्रमंडळी सर्व तयार होत आहेत, हे बघा. फायनली सर्व तयार होऊन आलेत आपले मित्र दर्शनासाठी, पण पावसाने आम्हाला सगळं थांबवलंय. बघा, मेन गेट पाशी थांबलो आम्ही. तर पाऊस भरपूर पडतोय, अजून येतात थोडे थोडे. समुद्र असा पूर्ण खवळलाय. तर चला, छत्रीची सुविधा हेमंतने केलं आपल्याला. हे बघ. बघताय Ganpati बाप्पाचं मंदिर आहे. समुद्र पूर्ण पावसाने खवळलाय पूर्ण. आणि आम्ही बघा छत्रीमध्ये कसे चाललोय तिघ जण. <laughs> पाऊसच भरपूर पडतोय.
खूप पाऊस आहे, खूप आहे.
हे बघा, तर बघूया आता आलोय तर दर्शन घ्यायचंच आपल्याला. सो चला, आज Ganpati बाप्पांचं दर्शन सुद्धा होईल आणि बऱ्याच दिवसांनी आलोय. सो दर्शन घेऊया आता, पाऊस पडतोय तरी सुद्धा. चला Ganpati बाप्पाचं दर्शन घेऊ. मोरया मोरया.
Ganpati बाप्पा मोरया.
पाऊस भरपूर आहे म्हणून थोडी गर्दी कमी आहे. म्हणून पावसा उन्हाळ्यामध्ये भर पाऊस पडतोय मे महिन्यात, म्हणून गर्दी कमी आहे. माझ्यासोबत गुड्डू आहे, गुड्डू पण आता दर्शनासाठी आलाय. सो चला दर्शन कसं होतं बघू आपण.
बघताय समुद्र पूर्ण खवळलाय आणि पाऊस पण भरपूर पडतोय. सर्व मित्रमंडळी दर्शन घेतात, फोटोशूट वगैरे करतात. हे Ganpati बाप्पांचं मंदिर आहे Ganpatipule ला, स्वयंभू मूर्तीचं Ganpati बाप्पाचं मंदिर आहे. सो हे बघताय पाठीमागचा डोंगर. क्लायमेट तर भारीच झालंय. बघताय सर्वजण एन्जॉयमेंट तर करताय आणि फोटोशूट पण चालू आहे इकडे सर्वांचा. चला आपलं तर दर्शन झालंय आता आणि दर्शन घेऊन आता आपण मस्तपैकी
चांगलं दर्शन झालं, दर्शनाला गर्दी वगैरे नाही होती.
चांगलं दर्शन झालंय हेमंत सांगतोय. आणि चला जाऊया आपण आता, नाश्ता वगैरे करू आणि मग रूमवर दर्शन घेऊन आलोय आणि संदीप भाईने आमच्यासाठी नारळ पाणी घेतलंय.
संदीप भाईने घेतलं बरं.
हे बघा, चला स्पॉन्सर बाय भेटला आम्हाला आज नारळ पाणी.
आभार आहे
धन्यवाद धन्यवाद भाई.
संदीप भाई, आभार आहे. तसंच आम्हाला नेहमी सहकार्य करतात संदीप भाई.
पण पाणी नाही पिलं, दुपारीपासून पाणी नाही पिलं, आता नारळ पाणी पितोय.
आई आई नारळ पाणी दिला, थांबा असतीच.
नेहमी त्यांचं सहकार्य असतं आमच्या ग्रुपसाठी. तसेच ते चांगले एक कार्यकर्ता पण आहेत.
आई भाई खुश
किशोर पाटील हे झाडावर चढवायचे काम करतात.
नाही नाही नाही, असं काही नाही. तो प्रितेश तुलाही माहिती असेल, संदीप भाई एकदम चांगले
भाई, आम्ही जो कुछ बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगा.
आता हा रेड रेड टी शर्ट घातलाय, तुम्ही समजून जा किशोर केवढं हे.
एक
कैसे जीभ लबला भाई हैं?
बाई नाला पण घेतो.
चला भाई चाचे जा. चला नारळ पाणी पितो आता.
मध्ये चांगलं समोर तो.
तर आपलं मस्तपैकी आता दर्शन वगैरे झालंय. तर आपला Ganpatipule चा आजचा ब्लॉग कसा तुम्हाला वाटला नक्की मित्रांनो सांगा. तर चला जाऊया आता रूमवर. उद्या आपण गोव्याची तयारी सुद्धा करायची आहे. हे बघा सर्व भिजत भिजत चाललेत.
त्याच्यावर.